हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Kick. किकचं मराठीत अर्थ लाथ मारणे, लाथाडणे, पाय मारणे, तक्रार करणे, आक्षेप घेणे, गोल करणे, लत्ता प्रहार, लाथ, खूप आनंद, उत्साह याची भावना, लाच किंवा तीव्र प्रतिक्रिया होत आहे. किकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't kick the ball into the road. दुसरा वाक्य आहे, If the new actor is not good, kick him out. तिसरा वाक्य आहे, He has no kick left in him. चौथा वाक्य आहे, What time does the match kick off?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.